श्रावण महिना संपताच आतुरता लागते ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पांची. आणि गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर त्यांच्या आवडीचे उकडीचे मोदक तर झालेच पाहिजेत. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर उकडीचे मोदक बनवायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं. उकड कशी काढायची, modkala कळ्या कशा पाडायच्या. तर आता आपण याचं टेन्शन न घेता अगदी सोप्या पद्धतीने तांदळाची पिठी न वापरता, modkala हाताने कळ्या न पाडता अगदी झटपट असे सुबक, आकर्षक, मऊ, लुसलुशीत असे हे मोदक आज आपण तयार करणार आहोत. बघा काय मस्त दिसतायत आणि तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. हे बघा, अगदी मऊ लुसलुशीत असा हा मोदक आपला तयार झालेला आहे. आहा, कमाल दिसतोय. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सगळ्यात आधी आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला सगळ्यात आधी एक मोठा चमचा खसखस घालायचे आणि मंद गॅसवरती 1 ते 1.5 मिनटं ही खसखस छान खमंग अशी भाजून घ्यायची. तर इथे बघा खसखस छान अशी भाजली गेले. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि आता याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण आता काही सुकामेवा परतून घेणार आहोत. तर खरं तर मोदकाच्या सारणामध्ये सुकामेवा नाही घालत, पण मला आवडतो म्हणून मी घालते. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरी देखील चालेल. तर हे बघा, अगदी एकाच मिनिटानंतर हे जे सुकामेवा आहे तो देखील छान असा तांबूस रंगावरती भाजला गेलाय. तर सुकामेवा छान असा परतून झाला की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 वाटी ओल्या नारळाचा चव. तर तुम्ही जास्त प्रमाणात मोदक बनवणार असाल तर इथे खोबऱ्याचा चव जास्त वापरू शकता. तर आता हा जो खोबऱ्याचा चव आहे तो देखील आपण 1 ते 1.5 मिनिटं चांगला परतून घ्यायचा. यामध्ये जे काही पाण्याचं मॉइश्चर असतं ते कमी होतं. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ. गोड तुम्ही कमी अधिक करू शकता, पण मला हे जे मोदक आहे ते थोडंसं गोड कमी आवडतं म्हणून मी गूळ जो आहे तो कमी घालते. तर आता हा जो गूळ आहे तो देखील आपण या खोबऱ्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा. गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर इथे बघा, अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्येच हा जो गूळ आहे तो आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तो पूर्णपणे विरघळला गेलाय, अगदी एकसारखं खोबऱ्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता इथे आपले हे सारण तयार आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजून घेतलेली खसखस. त्याचबरोबर इथे मी एक पाव चमचा वेलची पूड देखील घालते. वेलची पूड घातल्यामुळे सारण जे आहे ते खूपच छान लागतं चवीला आणि अर्थातच गुळाचा पदार्थ आहे म्हटल्यावर अगदी पाव चमचा जायफळ किसून घालायचं. तर आता हे देखील आपण एक अर्धा मिनटं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. तर आता गॅस बंद करायचा. तर इथे आपलं मोदकासाठी लागणारं सारण जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. मस्त झालंय, अगदी चविष्ट झाले, मस्त असा याचा सुगंध येऊ लागलेला आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि हे जे सारण आहे ते थंड करून घ्यायचं. तर आता सारण थंड होते तोपर्यंत मोदकाच्या पारीसाठी लागणारं जे पीठ आहे ते तयार करून घेणार आहोत. तर इथे आज आपण तांदूळ न वापरता, तांदळाची पिठी न वापरता हे उकडीचे मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 1.5 वाटी दूध घालायचं आहे. तर यामध्ये आता आपण घालूया 1 चमचा साखर. तर अशी पिठामध्ये थोडीशी साखर घातली ना की वरचं जे आवरण असतं, मोदकाची जी पारी असते ती देखील चवीला खूप छान लागते. त्याचबरोबर अगदी चिमूटभर मीठ घालायचं. जर तुम्ही नैवेद्यामध्ये मीठ वापरत नसाल, घालत नसाल तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता हे जे Modak आहे ते छान अगदी मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे मी 1 चमचाभर साजूक तूप घालते आणि मोदकाला छान चकाकी येण्यासाठी यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा तेल. तर तुम्ही या पद्धतीने मोदकाचं आवरण नक्की करून पहा, खूप मस्त लागतात हे Modak. तर आता मोठ्या गॅसवरती आपण या दुधाला चांगली उकळी काढून घ्यायचे. तर इथे बघा अगदी मोठ्या गॅसवरती याला दणकून उकळी आलेली आहे. आता गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपला सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे 1 वाटी बारीक रवा. तर इथे आपण आज तांदूळ न वापरता हे Modak तयार करणार आहोत. तर इथे आपण 1 वाटी रवा घातलेला आहे. 1 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी दूध अगदी परफेक्ट आहे. तर आता मंद गॅसवरतीच आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अजिबात याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. वाटलं तर तुम्ही इथे गॅस बंदसुद्धा करू शकता आणि नंतर गॅस चालू करून अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे थोडंसं एक 2-3 मिनटं छान घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक 3 मिनटं झालेले आहेत, यापेक्षा जास्त नाही शिजवायचं. तर पूर्णपणे अगदी घट्ट झालंय, अगदी छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया.
तर इथे मी रव्याचं हे जे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घेतलंय.
तर
तर आता हे खूप गरम आहे, त्यामुळे आपण एखाद्या पेल्याने किंवा वाटीने असं हे एकजीव करून घ्यायचं.
तर इथे बघा
तर हलकंसं हे कोमट झालेलं आहे. आता हे हातानेच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची, त्यामुळे अगदी छान मऊ असं हे आपलं पीठ तयार होतं, अजिबात त्याला चिरा जात नाही. तर आता हातानेच आपण एक 2 ते 3 मिनटं तरी चांगलं असं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तर रव्याचे मोदकसुद्धा खूप छान लागतात. जर तुम्हाला तांदळाची पिठी वापरून Modak बनवायचे नसतील तर असे झटपट तयार होणारे रव्याचे Modak नक्की करून पहा, अप्रतिम लागतात आणि बनवायला खूप सोपे आहेत. तर इथे बघा आपलं हे मोदकाच्या पारीसाठी लागणारं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. लगेच आता आपण याचे Modak तयार करून घेणार आहोत. तर आज आपण modkala कळ्या न पडता अगदी सोप्या पद्धतीने Modak तयार करणार आहोत, तरीसुद्धा दिसायला अगदी सुबक आकर्षक दिसतात. तर इथे मी हा एक Modak बनवण्याचा साचा घेतलेला आहे, जो आपल्या प्रत्येकाकडे उपलब्ध असतो आणि सहज याने कोणीही Modak बनवू शकेल. तर सुरुवातीला आपण या साच्याला आतमधून तेल लावून घ्यायचं, म्हणजे Modak जे आहेत ते या साच्याला चिकटणार नाहीत. तर इथे बघा या साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बंद करायचं आणि आपण जो पीठ बनवून घेतलेलं ते यामधला आपल्याला एक मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने याचा रोल तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे सहज या साच्यामध्ये आपल्याला हे पीठ घालता येईल. तर काही जणांना वाटतं की यामध्ये मोदकाची जी पारी आहे ती खूप जाडसर होते, पण हे बघा अशा पद्धतीने आपल्याला बोटाच्या साहाय्याने यामधलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. अगदी छान आतमधून दाबून आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे. तर अगदी पातळसर आपल्याला यामधलं जे मोदकाचं आवरण आहे, जी पारी आहे ती पातळ करून घ्यायची. तर इथे बघा मी जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते बाजूला काढून घेतले. आता जे आपण तयार करून घेतलेलं सारण होतं त्यामधला एक छोटासा गोळा घ्यायचा. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार सारण देखील कमी जास्त मोदकामध्ये घालू शकता. तर आता आपल्याला हे जे वरती एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेतले ते यावरती लावायचं आणि हे पूर्णपणे आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही या दुसऱ्या पिठाच्या गोळ्यामधलं थोडंसं पीठ घेऊ शकता. तर आता आपण हा जो Modak आहे तो या साच्यामधून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर बघा काय मस्त अगदी सुबक आकर्षक असा हा Modak आपला तयार झालेला आहे. अगदी सुंदर दिसतोय. बघा तुम्ही बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने अगदी लहान मुले देखील आवडीने हे Modak बनवायला बसतील.
तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे Modak तयार करून घेणार आहोत. तर इथे मी सगळे जे Modak आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर या प्रमाणामध्ये इथे आपले 14 ते 15 Modak तयार होतात. तर आता आपण हे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी ही मी जाळीची एक प्लेट घेतले. तुम्ही जर चाळण असते मोदकाची उकड काढण्याची ती देखील घेऊ शकता. तर आता हे जे Modak आहेत ते आपण अजून आकर्षक दिसण्यासाठी यावरती काही केसर लावायचं आहे. त्यामुळे जेव्हा हे आपण Modak उकडून घेऊ, वाफवून घेऊ तेव्हा ते अजूनच आकर्षक दिसतील. केसरचा जो रंग आहे तो यावरती छान असा उतरेल. तर इथे मी सगळ्या मोदकाला केसर लावून घेतलेला आहे. तर आता हे जे Modak आहेत ते आपण स्टीम करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे मी इडलीचंच भांडं घेतले. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये देखील Modak जे आहे ते स्टीम करून घेऊ शकता. तर पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण ही प्लेट ठेवूया आणि आता यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं मध्यम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे Modak वाफवून घ्यायचे. तर इथे बघा एक 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. आहा, काय कमाल झालेत, बघू शकता. केसरचा जो रंग आहे तो या मोदकावरती उतरला आहे आणि त्यामुळे तर हे जे Modak आहेत ते अजूनच आकर्षित सुबक झालेले आहेत. तर हे बघा अगदी मऊ लुसलुशीत असे हे Modak आहेत. तर गॅस बंद करूया आणि ही जी प्लेट आहे ते आपण बाहेर काढून घ्यायचे. तर इथे आपले मऊ लुसलुशीत सुबक आकर्षित सुंदर असे उकडीचे Modak तयार झालेले आहेत. तर आज आपण इथे तांदळाची पिठी न वापरता, तांदूळ न वापरता आणि मोदकाला कळ्या न पाडता असे सुबक आकर्षक Modak तयार केलेले आहेत. दिसायला जेवढे भारी दिसत आहेत तेवढे चवीला कमाल लागतात. तर तुम्हाला मी दाखवते देखील. हे बघा अगदी मऊ झालेला आहे, लुसलुशीत अगदी कापसासारखा. तर जर Modak तुम्ही असेच जर ठेवले तर अगदी दिवसभर हे Modak असेच मऊ राहतात. तर आता तुम्ही सुद्धा अजिबात टेन्शन न घेता अगदी झटपट या पद्धतीने हे Modak नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.